नमस्कार, दाभोळकर प्रयोग परिवार, वासुदेव काठे बोलतो. आज आपण छाटणीपूर्वी जे इथरेल फवारणी कर त्या संदर्भातली माहिती घेणार आहोत. तर छाटणीपूर्वी इथरेल फवारणी करताना पानांची परिस्थिती कशी आहे त्यानुसार इथरेलचा डोस ठरवावा लागतो. त्याचप्रमाणे द्राक्ष व्हरायटी कोणची आहे त्यानुसारही आपल्याला इथरेलचा डोस हा ठरवावा लागतो. या ठिकाणी चित्रात दिसते आहे याप्रमाणे जर पानं असतील, समजा पंचवीस टक्के खराब झालेले पानं जे दिसते आहे इथं, याप्रमाणे जर पानं असतील तर आपल्याला प्रति लिटर पाण्यास तीन मिली, ब्लॅक व्हरायटी असेल तर अडीच मिली, व्हाईट व्हरायटी असेल तर तीन मिली आणि अशी प्रकारची पानं असतील तर याप्रमाणे डोस घेण्याची गरज आहे. इथरेल फवारणी करताना याच्यापेक्षा चांगली पानं जर असतील, म्हणजे इथं पंचवीस टक्के खराब झालेले पाने आणि पन्नास टक्के खराब झालेले पानं जर असतील तर याच्यापेक्षा कमी डोस घ्यायचा असतो. आणि फक्त दहा पंधरा टक्केच पानं खराब झालेले असतील तर तो तीन मिलीऐवजी चार मिलीपर्यंत डोस घ्यावा लागतो. व्हाईट व्हरायटी असेल तर एकदमच चांगले पानं असतील तर तो डोस अजूनही वाढवावा लागतो. हे झालं डोसच्या बाबतीत. त्याचबरोबर इथरेलबरोबर आपण प्रति दोनशे लिटरकरता पाचशे ते साडेसातशे ग्रॅम अमोनियम सल्फेट आपण घ्यायचं आहे. पानं जर फारच चांगले असतील तर दोनशे लिटर पाण्याकरता साडेसातशे ग्रॅम अमोनियम सल्फेट त्याबरोबर घ्यायचं आहे आणि हे एकत्रित फवारायचं आहे. फवारणी करताना शक्यतोवर पानं ओले नसताना जर फवारणी केली तर त्याचा परिणाम आपल्याला चांगला मिळतो. त्याचबरोबर बाग थोडीशी वापशात किंवा वापशापेक्षा थोडीशी तानाखाली जर असेल तर पानगळीकरता इथरेलचा परिणाम चांगला मिळतो. पाऊस चालू असला किंवा बाग जास्त ओली असली तर इथरेलचे परिणाम कमी मिळतात. अशा वेळेस डोस थोडासा वाढवून घ्यावा लागतो. पाण्याचा ताण असेल तर डोस कमी करावा लागतो. असे डोस कमी करण्याकरता आणि वाढवण्याकरता बरेच वेगवेगळे कारणं आहेत, तर त्या सगळ्याचा विचार करून आपल्याला डोस ॲडजस्ट करावा लागतो. डोस ॲडजस्ट करताना ब्लॅक व्हरायटी, व्हाईट व्हरायटी याचाही विचार करावा लागतो. ब्लॅक व्हरायटीला इथरेल जरा कमी लागतं, व्हाईट व्हरायटीला थोडंसं पानगळी करता इथरेल जास्त लागतं. तर हा सगळा विचार करून आपण फवारणी केली पाहिजे. फवारणी करताना पानांची संख्या जर दाट असेल, म्हणजे मांडवामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा कमी सूर्यप्रकाश जर पडत असेल तर आपण एकरी सहाशे लिटरची फवारणी केली पाहिजे. आणि सहाशे लिटरची फवारणी करताना त्यामध्ये सिलिकॉन बेस स्प्रेडर हे सुद्धा प्रति दोनशे लिटरकरता तीस मिलीपर्यंत आपण घेतलं पाहिजे. आणि शक्यतो संध्याकाळी जर पानं कोरडे असतील तर चार वाजेच्या दरम्यान जर फवारणी केली तर आपल्याला त्या फवारणीचे परिणाम चांगले मिळतील. फवारणी केल्यानंतर कमीत कमी पुढचे तीन तास जर पाऊस नसला तर परिणाम पूर्ण मिळतात. फवारणी केल्यानंतर अर्धा तासातच पाऊस आला तर त्याचे परिणाम थोडे कमी मिळतात. तर याचाही विचार फवारणी करताना आपण केला पाहिजे. याप्रमाणे इथरेलची फवारणी करताना आपण वेगवेगळ्या प्रकारची काळजी घेऊन वेगवेगळ्या परिस्थितीत वेगवेगळा डोस घेऊन इथरेलची फवारणी केली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.